नमस्कार. लावण्याला असं वाटत असतं की आता आपण सगळंच जिंकलं, काही झालं तरीसुद्धा आपण आता त्या घरात शिरणारच आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करणारच. आणि त्यासाठी लावण्या राजेश शिर्क्यांच्या घरात गेलेली असते. तेव्हा मात्र आजी आणि अंजली लावण्याला बघून खूपच चिडतात. आजी मोठ्याने बोलते, तू तू इथे काय करतेस? त्यावेळेला लावण्या बोलते, आजी असं काय करताय तुम्ही? आजी मला कळतंय तुम्हाला माझा खूप राग येतो, पण प्लीज समजून घ्या ना, मी कधीच कोणती गोष्ट मुद्दामून करत नाही. तेव्हा आजी बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि मुळात तू इथे कशाला आलीस? त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, आजी तुम्हाला आजपर्यंत माझं मन कधी कळलंच नाही. आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तेव्हा आजी बोलते, पुरे झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही. आता सगळं काही नीट करायचं आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावेळेला लावण्या बोलते, आजी तुम्हाला माझ्यावरती राग आहे मला कळतो. त्यावेळेला आजी बोलते, राग? अगं फक्त राग नाही तर खूपच चिडचिड होते माझी. खरं सांगायचं तर तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही माझी. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं. हे बघ लावण्या, तू आता प्लीज इथून निघून जा, कारण मला तुझं थोबाड बघायची इच्छाच नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, आजी मी तुमच्याशी एवढं नीट बोलते तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी मात्र उद्धटपणे बोलताय. प्लीज आजी जरा तरी माझा विचार करा. तेव्हा आजी बोलते, विचार आणि तुझा कशाच्या बाबतीत तुझा विचार करायचा आहे तूच सांग. मुळात माझी इच्छाच नाही तुझ्या बाबतीत कसलाही विचार करायची. एक गोष्ट लक्षात ठेव लावण्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. लावण्या, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र अंजली लावण्याला बोलते, लावण्या प्लीज कशाला उगाच आजीचा राग अनावर करतेस, प्लीज जा ना इथून. खरं सांगायचं तर तू उगाचच आजीला त्रास देतेस लावण्या. तेव्हा लगेच लावण्या बोलते, पुरे झालं, खरं तर मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा नाही. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तरच बरं होईल.
तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला आजी लावण्याला बोलते, प्लीज ग बाई इथून जा, खरंच तुझं थोबाड पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, ही काही मुलगी अशी ऐकणारच नाही. त्यावेळेला अंजली बोलते, आजी आजी प्लीज प्लीज तू शांत हो, तू उगाच हायपर होऊ नकोस. त्यावेळेला आजी बोलते, हायपर होऊ नकोस? अगं खरं तर माझा राग अनावर होतोय. खरं सांगायचं तर मला काही गोष्टी कळतच नाहीत. ही मुलगी असं का वागते तेच मला समजत नाही. मुळात हिच्या वागण्याचाच मला कंटाळा आलाय. तेव्हा वल्लरी बोलते, बस करा हो ओल्ड सासूबाई, तुम्हाला कळतंय का तुम्ही किती किती चुकीचं वागताय ते? कारण अर्णव आणि लावण्याची पत्रिका जुळले, अहो छत्तीसच्या छत्तीस गुण जुळलेत, अशी पत्रिका कुठेच सापडणार नाही असं सगळेजण म्हणतायत आणि तुम्ही मात्र तुम्ही मात्र एवढं चुकीचं करताय. अहो आपल्या अर्णवसाठी जर का लावण्या योग्य असेल तर तुम्ही अर्णवचं लग्न लावण्याशी का लावत नाही आहात? खरं सांगायचं तर तुमचा इगो आड येतोय ना. तेव्हा मात्र आजी वल्लरीला म्हणते, वल्लरी तू गप्प बस, उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस, कारण वल्लरी तुझं वागणं मुळातच मला पटत नाही, तुझ्या वागण्याचा मला खूप त्रास होतो वल्लरी. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, पुरे झालं, खरं तर मला तुमचं वागणं कळत नाहीये, तुम्ही असं का वागता तेच मला समजत नाही, प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र आजी खूपच चिडते आणि ती वल्लरीच्या सटासट कानाखाली मारत बोलते, मुळात माझ्या नातवाचं लग्न करायचं आहे, ते कोणाशी करायचं आणि कोणाशी नाही हे माझं मी बघेन, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची वल्लरी, तुला काय वाटलं तू जे करतेस जे काही वागतेस ते खरंच योग्य वागतेस का? मुळात तुझं हे वागणं मला खरंच पटत नाहीये. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडचिड करत असते आणि वल्लरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लावण्या बोलते, आजी प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच अंजली बोलते, प्लीज लावण्या प्लीज तू इथून निघून जा, कारण मला तुझं वागणं कळतच नाही. लावण्या जर का तू इथून निघून गेलीस तर खरंच खूप बरं होईल आणि मुळातच तुझं वागणंच मला चुकीचं वाटतंय. तेव्हा मात्र लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता जे काही आहे ते तुमचं सर्वांसमोर आहे.
त्यावेळेला लगेच आजी बोलते, नाही ग अंजली, ही ते मला त्रास द्यायला चालली आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत राहणार नाही. मी हिला धडा शिकवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यासाठी मला काही करावं लागलं तरीसुद्धा चालेल आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि काही झालं तरीसुद्धा मी मी शांत बसूच शकत नाही. तेव्हा मात्र आजी खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी लावण्याचा हात धरते आणि लावण्याला फरफटत घराबाहेर काढते आणि लावण्याला बोलते, लावण्या आत्ताच्या आता इथून निघ, काही झालं तरीसुद्धा लावण्या तू इथे थांबायचं नाहीस. आणि आजी लावण्याला असं म्हणतात, लावण्या बोलते, मी तुमच्याशी एवढं प्रेमाने वागतेय पण तुम्ही मात्र माझ्याशी खूपच तिरसटपणाने वागताय. खरंच मला तुमच्या या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. मुळात तुमचं ही गोष्टच मला पटत नाही. तेव्हा मात्र आजी कसलाच विचार करत नाही आणि लावण्याच्या सटासट कानाखाली मारते आणि लावण्याला बोलते, लावण्या पुरे, आता खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत विचारच करायचा नाहीये आणि आत्ताच्या आता इथून निघ, कारण मला तुला सून म्हणून या घरात कधीच आणायचं नाही. या घराची जर का कोणी सून असेल तर ती फक्त आणि फक्त ईश्वरीच आणि ईश्वरीच या घरात सून म्हणून येणार. तेव्हा मात्र आज आजीचं हे बोलणं ऐकून ईश लावण्याला खूपच राग येतो आणि लावण्या मोठ्याने बोलते, मी एवढं तुमचं मन जिंकण्याचं काम करते पण तुम्ही मात्र माझ्याशी नीट वागतच नाही आहात. मी यासाठी काहीही करू शकते. तेव्हा अंजली बोलते, चल निघ, शेवटी तू तुझी लायकी दाखवलीसच आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर लावण्याचं खरं रूप सर्वांसमोर येईल का आणि ईश्वरीची खरी पत्रिका आजीला मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.